नमस्कार मित्रांनो, डी मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एक खूपच सुंदर आणि महत्त्वाची गोष्ट ऐकणार आहोत, ती म्हणजे आपल्या हिंदू धर्मातील तुळशी विवाहाची कथा. कार्तिक महिना सुरू झाला की येते देवउठणी एकादशी. याच दिवशी भगवान विष्णूचं रूप असलेलं शालिग्राम आणि आपली परमपवित्र तुळशी माता यांचा विवाह मोठ्या उत्साहात लावला जातो. पण हा विवाह का होतो, तुळशी मातेला एवढं महत्त्व का आहे, यामागे जी खरी आणि अस्मरणीय कथा आहे ती आज आपण ऐकणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की जिथे तुळस आहे तिथे लक्ष्मी माता आहे आणि जिथे लक्ष्मी माता आहे तिथेच आपले भगवान विष्णू आहे. चला तर मग आपल्या जीवनातही हा अमूल्य वेळ या सुंदर कथेसाठी देऊया. वृंदावनची कथा. मित्रांनो, तुळशी मातेचं खरं नाव होतं वृंदा. वृंदाचा जन्म राक्षस कुळात झाला होता, पण लहानपणापासूनच तिचं मन फक्त आणि फक्त भगवान विष्णूच्या भक्तीत तल्लीन होतं. जसजशी ती मोठी झाली तिचं लग्न जलिंदर नावाच्या एका शक्तिशाली राक्षसासोबत झालं. वृंदा ही विष्णूची भक्त तर होतीच, पण ती एक पतिव्रता स्त्री होती. ती आपल्या पतीवर खूप म्हणजे खूप प्रेम करायची. तिच्या भक्तीची आणि एकनिष्ठेची शक्ती इतकी मोठी झाली होती की तिचा पती जलिंदर अमर झाला होता, म्हणजेच त्याला कोणीही हरवू शकत नव्हते. या शक्तीमुळे जलिंदरला खूप अहंकार आला. त्याने थेट स्वर्गावर हल्ला केला आणि तो जिंकला. त्याने देवांना स्वर्गातून हकलून दिलं आणि सगळ्या देवकन्यांना बंदी बनवलं. सगळे देव घाबरले, भयभीत झाले आणि त्यांनी धावत जाऊन भगवान विष्णू यांना सगळी हकीकत सांगितली. त्यांनी विष्णूंना विनंती केली की या सृष्टीला वाचवण्यासाठी तुम्हाला जलिंदरचा वध करावाच लागेल. वृंदावनची सतीत्व आणि शाप. भगवान विष्णूंनी अंतर्ज्ञानाने ओळखलं की जलिंदरला मारायचं असेल तर त्याची पत्नी वृंदाचं सतीत्व नष्ट करावं लागेल. जोपर्यंत वृंदा आपल्या पतीसाठी पूजा करत आहे तोपर्यंत जलिंदरला कोणी हरवू शकणार नाही. इकडे स्वर्गात महादेवांसोबत जलिंदरचं भयंकर युद्ध सुरू होतं, तर दुसरीकडे वृंदा आपल्या महालात डोळे मिटून डोळे झाकून देवाचं नामस्मरण करत होती. ती अखंड ज्योत निरंजनी लावून बसली होती.
की माझा पती विजयी होऊन परत येईल. नेमका याच वेळी सृष्टीच्या कल्याणासाठी विष्णूंनी एक युक्ती केली. त्यांनी जलिंदरचं हुबेहूब अगदी त्याच्यासारखं रूप घेतलं आणि ते वृंदावनच्या महालासमोर आले. विष्णूंनी जलिंदरच्या रूपात वृंदाला आवाज दिला, वृंदे, मी विजयी झालो आहे. वृंदेने घाईघाईने डोळे उघडले. समोर पाहते तर काय, तिचा पती. ती आनंदात निरंजनी घेऊन आपल्या पतीला ओवाळायला गेली. विष्णूंनी तिला आलिंगन मारायला सांगितलं. जसं वृंदेने जलिंदर रूपी विष्णूंना स्पर्श केलं तसंच तिचं सतीत्व भंग झालं आणि त्याच क्षणी तिकडे स्वर्गात महादेवाने आपल्या त्रिशूलाने जलिंदरचं शिर धडावेगळं केलं. जलिंदरचं हे कापलेलं शिर धडकन वृंदेच्या महालासमोर येऊन पडलं. समोर विजयी पती आणि दारात पतीचं शिर, हे काय? त्या क्षणी वृंदासमोर भगवान विष्णू आपल्या मूळ रूपात प्रकट झाले. वृंदाला समजलं की माझ्याशी फसवणूक झाली आहे. ती खूप दुःखी झाली आणि रागाने म्हणाली, नाथ, मी आयुष्यभर तुमची भक्ती केली आणि तुम्हीच माझ्यासोबत असा दगडासारखा व्यवहार केला. मी तुम्हाला शाप देते की तुम्ही दगडाची शिळा व्हाल. एक पतिव्रतेचा शापाची ताकद. भगवान त्या क्षणी दगड झाले. ती इथेच थांबली नाही. वृंदा म्हणाली, तुम्ही मला पती वियोग दिला, त्याचप्रमाणे पुढच्या जन्मात तुमच्या पत्नीचं हरण होईल आणि तुम्हाला या पृथ्वीवर जन्म घ्यावा लागेल. तुळशीचं वरदान आणि समारोप. या शापामुळे भगवंत शालिग्राम झाले आणि पुढे याच पृथ्वीवर प्रभू राम म्हणून जन्मले, जिथे त्यांच्या पत्नीचं म्हणजेच सीतामातेचं हरण झालं. ही कथा तर तुम्हाला माहीतच असेल, पण भगवंत दगडात बदलताच संपूर्ण सृष्टीचं संतुलन बिघडू लागलं. पृथ्वी थरथरू लागली. मग सगळे देव देवतांनी वृंदाची प्रार्थना केली. वृंदाने शाप मागे घेतला आणि तिने आपल्या पती जलिंदरासोबत सती जाण्याचा निर्णय घेतला. वृंदाचं शरीर भस्म झालं आणि त्या राखेतून एक सुंदर रोप उगवलं. याच रोपाला भगवंताने प्रेमाने तुळस हे नाव दिलं. भगवंताने तुळशीला वरदान दिलं, आजपासून माझ्या प्रत्येक पूजेत आणि प्रसादात तुला स्थान असेल. तुझ्याशिवाय मी कोणताही प्रसाद स्वीकारणार नाही आणि तुझा विवाह माझ्या शालिग्राम रूपात दरवर्षी लावला जाईल. म्हणूनच आजही हजारो वर्षापासून आपण कार्तिक महिन्यातील एकादशीला शालिग्राम आणि तुळस मातेची विवाह लावतो. मित्रांनो, भगवंतांनी वचन दिलं आहे की जो कोणी श्रद्धेने tulsi vivah करेल त्याच्या घरात सुख, शांती आणि सौभाग्य नक्कीच नांदेल. म्हणून या वर्षी तुमच्या घरातील तुळशीचं लग्न आपल्या मुलीसारखं किंवा बहिणीसारखं थाटामाटात नक्की लावा. तुळशी मातेचं दररोज सेवा करा, दिवा लावा, तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. ही सुंदर कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलवर प्रथमच आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग हिंदू धर्माचा हा प्रचार पुढे नेण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.